आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी, ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मनसे नेते बाळा नांदगावकर तसंच मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी मुंबईतल्या देवगिरी या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. विविध विषयांवर या भेटीदरम्यान चर्चा झाल्याचंही समजते. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. आज भेटीगाठींचा दिवस होता. मनसे सहकार सेनेचे सरचिटणीस विजय जाधव, उपाध्यक्ष वैभव मोरे हे सुद्धा या भेटीदरम्यान उपस्थित होते. मनसेचे नेते अजित पवार यांच्या भेटीला गेले होते. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, मनसेचे नेते अजित पवारांच्या भेटीला गेले होते. आज खरं तर भेटीगाठींचा सिलसिला सुरू आहे. सकाळपासून मातोश्रीवर भेटीसाठी रीग लागलेली आहे, इकडे शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या भेटीसाठी रीग लागली आहे, तर आता अजित पवारांच्या भेटीला हे मनसे नेते गेलेत, काय कारण आहे?
सर, आज आपण बघतो की दिवसभर राजकीय वर्तुळात भेटीगाठींचा सिलसिला पाहायला मिळतोय. आज दुपारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मनसे नेत्यांनी भेट घेतलेली आहे. मनसेचे जे वरिष्ठ नेते आहेत बाळा नांदगावकर आणि मनसे सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप बापू धोत्रे यांनी विविध विषयासंदर्भात अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. सहकार सेनेतील काही विषय, त्याचबरोबर प्रामुख्याने आषाढी वारी जी आहे त्या आषाढी वारी निमित्त पंढरपूरमध्ये जी विकास कामं होतात आहे त्यासाठी किंवा आषाढी वारीच्या अनुषंगे अधिकचा निधी जो एक मागणी जी आहे ती अजित पवार यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्यामुळे दुपारच्या सुमारास ही सगळी भेट जी आहे ती पार पडलेली आहे.
अगदी धन्यवाद देवेंद्र दिलेल्या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय अजित पवार यांची भेट मनसेच्या नेत्यांनी घेतलेली आहे. काही राजकीय विषयांवर चर्चा झाल्याचंही कळतंय.